महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्य यांनी काढलेले परिपत्रक दिनांक 25 ऑगस्ट 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. प्रति या ठिकाणी शिक्षण अधिकारी योजना जिल्हा परिषद, सर्व शिक्षण निरीक्षक, शिक्षण अधिकारी, प्रशासनाधिकारी, नपा, मनपा सर्व. या ठिकाणी विषय असा आहे बघा, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता उल्हास NBSK कार्यक्रम अंतर्गत सप्टेंबर 2025 मध्ये आयोजित पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे FLNAT च्या पूर्वतयारीच्या दृष्टीने असाक्षरांच्या सराव चाचण्या घेण्याबाबत. ते या ठिकाणी सराव चाचण्या कुठे मिळणार आहेत आपल्याला, तसंच ही जी परीक्षा होणार आहे त्यांना असाक्षर लोकांची जी परीक्षा होणार आहे ती परीक्षा कधी होणार आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 नुसार राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे FLNAT चे आयोजन करण्याबाबतच्या निर्देश प्राप्त झाले आहेत. संदर्भ क्रमांक 2 नुसार सदर परीक्षेचे आयोजन 21 सप्टेंबर 2025 रोजी राज्यात आयोजित करण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, हे असाक्षर लोकांचे जे पेपर होणार आहेत, जे आपण दरवर्षी पेपर घेतो ते पेपर 21 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला यांचा पेपर घेणार आहेत. त्या दिवशी नक्कीच रविवार असणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रात नोंदणी केलेल्या असाक्षरांची सदर परीक्षेचे पूर्वतयारीच्या दृष्टीने संदर्भ क्रमांक 3 नुसार महाराष्ट्र राज्याच्या शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या ही जी वेबसाईट दिली आहे, या वेबसाईटवर सराव चाचण्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हे जर तुम्हाला हे बघा, या ठिकाणी हे सर्व सराव प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका लिंक या ठिकाणी दिलेली आहेत. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सर्व प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरपत्रिका तुम्हाला देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजेच आपल्याला आता नवभारत साक्षरता अभियानांतर्गत आपल्याला असाक्षर व्यक्तींचे पेपर 21 सप्टेंबर 2025 ला घ्यायचे आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.